नाना मुरे आणि मायाताई मुरे हे दोघं कुठे आहेत? नवरदेवाचे मावस भाऊ आणि वहिनी ना कुठे ते? नाना नाना कुठे आहेत? नाना मुरे कुठे आहेत त्या? मुरे मॅडम या ना इकडं पटंगणाला. नाना मुरे कुठे आहेत? नाना मुरे तुम्हीच पैसे देता होय, आता तुमच्याच नावाचे पैसे आले बरं आहे का आता? हा, ह्या दोघांनी सुद्धा पुढे यायचं आहे. दोघांनी नाही आलं तर दोघांनी दंड भरायचा आहे. हा या मॅडम या. शूटिंग तर होणार आहे, बरोबर आहे का नाही? शूटिंग होणार आहे. आणि मॅडम म्हणतात मग मला नग बाई नाचाय, शूटिंग म्हणल्यावर मी नाही येत नाचायला. बघा आता, बघा आता, आहे का? अहो आपण किती जरी म्हातारा झालो तर आपण जर सर्च केलं नाही का, भंडारे ही जागरण गोंधळ असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्ही नाचलेलं मी नाचलेलं म्हातारपणी बी बघू शकतो. बया मी तर अशी दिसत होते बया, नाही का? असं होतंय. किती लक्ष्मी नारायणासारखा जोड आहे का नाही? जोरदार टाळ्या. पाचशे रुपये दिले तुमच्या नावाने. सरकार, या सरकारला कोणतरी घेऊन जा, इकडं तोंड करून नाचतंय मागं पडल. चांगला झालाय कार्यक्रम आतापर्यंत काळूबाईचा या ठिकाणी. आणि धावत एक काळूबाई माझी आई, तुझ्या विना मला कुणी नाही. काळूबाई धावत एक काळूबाई माझी आई, तुझ्या विना मला कुणी नाही. काळूबाई काळूबाईच्या नावानं चांगलं. आतमध्ये नातिया काळूबाई राणी. आतमध्ये नातिया काळूबाई राणी. आतमध्ये नातिया काळूबाई राणी. ए काचाची न्हाणी गुलाबाचं पाणी, आतमध्ये नातिया काळूबाई राणी. आतमध्ये नातिया काळूबाई राणी. आतमध्ये नातिया काळूबाई राणी. अगं तुझ्यासाठी आलो पायी पाय माझी आई, तुझ्या विना मला कुणी नाही. ओ हो, काळूबाईच्या नावानं चांग भलं. पांजणी सुवासनी हळदी कुंकाचा मांड्या.
तुळजापूरच्या आईचं. ओके. कुलदैवात मला घावलं या ग, वेड जीवाला किती लावलं या ग. ओ हो. चला रे आराध्यान आपण जाऊ जोगव्याला, चला रे आराध्यान आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागायाला, जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागायाला. माझ्या पराडीत कुणी वाढले तांदूळ, माझ्या पराडीत कुणी वाढले तांदूळ, आता वाढले तांदूळ घाला आंबाचा गोंधूळ, वाढले तांदूळ घाला देवीचा गोंधूळ. आहा, चला रे आराध्यान आपण जाऊ जोगव्याला, अरे जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागायाला, जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागायाला.
जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागायाला, जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागायाला.
ओ हो, जय. हा, नाद नाद. ओहो.
आई राजा राजा उध बोला, आई राजा राजा उध बोला,
आई राजा राजा उड बोला,
आई राजा उध बोला,
राजा उड बोला,
आई राजा उध बोला,
आई राजा उड बोला,
आई राजा राजा उध बोला,
आई राजा राजा उड बोला,
आई राजा ओ नाथाचा. देव कानिफनाथ, देव कानिफनाथ बसला कसा महालात, माझा कानिफनाथ बसलाय कसा महालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात,
गोड गोड बोलून या हात तू गालात, गोड गोड बोलून
देव कानिफनाथ बसला कसा महालात, देव कानिफनाथ बसला कसा महालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात,
गोड गोड बोलून या हात तू गालात, गोड गोड बोलून या हात तू गालात,
जय. सगळ्यांनी लावा त्यांना, इबीत लावा इबीत. हा सावली न याव खंडेराया, सावली न याव, सावली न याव बलू देवा, सावली न याव,
सावली न याव खंडेराया, सावली न याव, सावली न याव खंडेराया, सावली न याव,
अरे सावली न याव देवा भंडारा तू घ्याव,
याव देव भंडारा तुझ्याव,
अरे सावली न याव देवा भंडारा तू घ्यावा,
सावलीन याव देव भंडारा तुझ्याव.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आणि सावली न याव खंडेराया, सावली न याव, सावली न याव खंडेराया, सावली न याव,
सावलीन याव खंडेराया, याव, सावलीन याव खंडेराया, सावलीन याव,
आहा, सावली न याव देवा भंडारा तू न्याव,
सावलीन याव देव भंडारा तुझ्याव,
सावली न याव देवा भंडारा तू न्याव.
सावलीन याव देव भंडारा तुझ्याव.
बोला शिवमल्हारीचा,
येळकोट घे
मार्तंड भैरवाचा,
सांग भले.
खारोडाचा मसोबा, मसोबा, खारोडीचा मसोबा.
हॅलो. शेंदराच दैवत हाय माझ्या घरात,
अहो
शेंदराच दैवत हाय माझ्या घरात, मसीखान राजाला खेळत दारात, मसीखान राजाला खेळत दारात.
मसी खान राजाला खेळत दारात, खारवडीचा मसोबाला खेळत दारात.
शेंदराच दैवत हाय माझ्या घरात, शेंदराच दैवत हाय माझ्या घरात.
आणि खारवडीचा मसोबा आला या दारात, खारवडीचा मसोबा आला या दारात.
खरवडीचा मसोबा आला या दारात, खरवडीचा मसोबा आला या दारात.
आहा ओ मसोबाच धावजी धावा.